श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. मायबाप, गीतेचा सातवा अध्याय आहे. त्या सातव्या अध्यायाच्या शेवटी श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला उपदेश देताना म्हणतात, अर्जुना, साधिभूताधिदैव माम साधियज्ञम चेदू प्रयाणकाले पिचमाम ते इदुरिक्त चेतसा. आधिभूत म्हणजे प्रपंच, आधिभूताधिदैव माम साधियज्ञम चेदू म्हणजे आधियज्ञ म्हणजे परमेश्वर, आधिदैव म्हणजे जीव. साधिभूताधिदैव माम साधियज्ञम चेदू प्रयाणकाले पिचमाम ते दुरुक्त चेतसा. ज्यांना परमेश्वर कळाला, ज्यांना जीव कळाला, ज्यांना प्रपंच कळाला, तो माणूस परमेश्वर प्राप्तीला जाऊ शकतो, असं श्रीकृष्ण महाराजांना अर्जुनाला सातव्या अध्यायामध्ये ज्ञान विज्ञान नावाचा योग आहे तो त्या योगामध्ये सांगताना म्हणजे त्याला समजून सांगताना सांगितलं की जर तुला ह्या जीवनामध्ये, मनुष्य जीवनामध्ये येऊन प्रपंच कळाला, परमेश्वर समजला आणि जीव कसा आहे हा समजला, तर तो माणूस निश्चित परमेश्वर प्राप्तीला जातो. पण ज्या माणसाला पालटार्थ असा झाला की ज्याला जीव समजला नाही, ज्याला प्रपंच समजला नाही, ज्याला परमेश्वर समजला नाही, तर तो माणूस परमेश्वर प्राप्तीला जाऊ शकत नाही. मायबाप, 15व्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराज म्हणले, हा जो प्रपंच कसा आहे, ऊर्ध्वमूल व वर मुळं आहेत त्याचे, ऊर्ध्वमूल मदशाख, आणि याला पिंपळाच्या झाडाची उपमा दिलेली आहे. अस्वस्थम प्रावृहम छंदांश यस्य पर्णानी, आणि वेदाचे छंद याचे पान आहेत, आणि यस्त वेद सवेदवित, आणि याला जो जाणतो, ज्याला प्रपंच समजला त्याला चार वेदाचा ज्ञानी असं श्रीकृष्ण महाराजांनं गीतेच्या 15व्या अध्यायात सांगितलेलं आहे. म्हणजे बघा, प्रपंच समजायला किती अवघड आहे. चार वेद, अववेदच पाहिले का तुम्ही? नाही पाहिले. आपण वेदच पाहिले नाही तर चार वेद, एकही छंद वेदातला माहीत नाही आपल्याला. तर मग आपल्याला जर वेद, चार वेदाचे ज्ञानी जो आहे म्हणजे ज्याला प्रपंच कळाला तो चार वेदाचा ज्ञानी आहे असं श्रीकृष्ण महाराजांनी म्हणलेलं आहे. तर आपल्याला वेदाचा एक बी छंद कळतो का? नाही कळत. तर मग आपल्याला प्रपंच कसा कळत आणि मग आपल्याला परमेश्वराची प्राप्ती शेवटी कशी होईल? इतका प्रपंच अवघड आहे. प्रपंच ह्या प्रपंचात आल्यानंतर आपण आपल्याला मनुष्य देह मिळाल्यानंतर आपण हा प्रपंच हा गारुड्याचा खेळ आहे आणि त्या गारुड्याच्या खेळामध्ये आपण रमून जातो. आपण त्याच्यामध्ये रमून जातो, त्या गारुड्याच्या खेळाला आपण भुलून जातो आणि मग प्रपंच आपल्याला समजत नाही. मग प्रपंचच करत राहतो आपण. ही माझी माय, हा माझा बाप, हे माझं लेकरू, हे माझे घर, हे माझं दार, हे असं करत करत आपलं आणि आसक्ती धरत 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 आणि संसाराची आसक्ती धरत आपलं जीवन कडीला लागत आहे आणि शेवटी आपल्याला मृत्यू येतो. आणि हा मनुष्य देहाचा परमेश्वरानं दिलेला हा अमौलिक चान्स आहे, अमौलिक संधी आहे, ती संधी आपल्या हातातून निघून जाते. त्यामुळं श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना, साधिभूतानि दैवमाम साधी यज्ञम चेदू प्रयाणकाले पिस्माम ते दुरिक्त चेतसा. आदिभूत म्हणजे प्रपंच ज्याला समजला तो परमेश्वर प्राप्तीला निश्चित जाऊ शकतो. दुसरी गोष्ट, परमेश्वर समजला तर तो परमेश्वर प्राप्तीला जाऊ शकतो. आत्मज्ञानी मोक्ष असं श्रीकृष्ण भगवान श्री चक्रधर स्वामी महाराजांनी देखील सांगितलेले आहे. आत्मा म्हणजे परमेश्वर. आणि श्रीकृष्ण महाराजांना देखील सांगितलं की यज्ञ परमेश्वरासाठी कर्म करा, यज्ञार्थात कर्म नेत्र लोकोयम कर्मबंधन. परमेश्वरासाठी परमेश्वराच्या चिंतनाव्यतिरिक्त जे कर्म आपण करतो ते आपल्याला बंधनात टाकणारं आहे. यज्ञार्थात, यज्ञ म्हणजे परमेश्वर, यज्ञार्थात कर्मनो नेत्र लोकोयम कर्मबंधन कर्मबंधन. म्हणून श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला उपदेश देताना सांगतात, म्हणून म्हणतात की अर्जुना तदर्थम कर ते मुक्त संघ समाज, त्यासाठी परमेश्वरासाठीच कर्म कर. आणि कसे कर्म कर, मुक्त म्हणजे स्वतंत्र होऊन, मुक्त असंग अनासक्ती सोडून, मुक्त संघ समाचार, मुक्त होऊन अनासक्ती सोडून परमेश्वराचं चिंतन कर, असं श्रीकृष्ण महाराजांनं गीतेमध्ये सांगितलं आहे. आपल्याला आपण ह्या संसारात आल्यानंतर आपल्याला परमेश्वर कळत नाही आणि मग आपण अनेक देवतांची भक्ती करतो. देवतेजवळ जे देखील पंचप्रकार आहेत, ज्ञान आहे, सुख आहे, सामर्थ्य आहे, प्रकाश आहे. परमेश्वराजवळ देखील ज्ञान आहे, सुख आहे, सामर्थ्य आहे, प्रकाश आहे. परंतु परमेश्वराजवळ जो हे पंचप्रकार आहेत ते स्वरूपिक आणि सामर्थ्यरूप आहेत आणि देवतेजवळ जे पंचप्रकार आहेत ते फक्त सामर्थ्यरूप आहेत. ते परमेश्वरानं त्यांना दिलेले एक सामर्थ्य आहे आणि ते सामर्थ्य परमेश्वर काढून घेऊ शकतात. तर तसं परमेश्वराजवळ जे ज्ञान आहे, सुख आहे, सामर्थ्य आहे, ऐश्वर, प्रकाश आहे, हे स्वरूपिक आहे. म्हणून त्यांचं जे सामर्थ्य हे पंचप्रकार आहेत हे कोणीही काढू शकत नाही. त्यांच्याजवळ हे पंचप्रकार स्वरूपिक बी आहेत आणि सामर्थ्यरूप बी आहेत. परंतु आपल्याला ह्या दोघांकडचे पंचप्रकार बघून आपल्याला समजत नाही की यांच्याकडे स्वरूपिक आणि सामर्थ्य असं आहेत म्हणून. पण ते आपल्याला न समजल्यामुळं आपण देवतेला देखील परमेश्वर समजतो पण आणि परमेश्वराला देखील परमेश्वर समजतो. परंतु जे परम ऐश्वर आहे देव परमेश्वराजवळ, जे उद्धारणाचं जे सामर्थ्य आहे, म्हणजे कैवल्य देण्याचं जे कैवल्य दान देण्याचं जे सामर्थ्य परमेश्वराकडं आहे ते देवतेकडं नाही, हे आपण भुलून जातो आणि मग आपण देवतेचीच भक्ती करतो. आणि यांती देवव्रता देवान पितृ यांती पुत्रवता भूतान यांती भूतेच्या यांती मध्याजीरूपी भाव. मग लोक यांती ज्या ज्या देवतेची भक्ती करतात त्या त्या देवतेला ते लोक जातात आणि माझी जी भक्ती करतात ते मला येतात. पण मी समजलो पाहिजे असं श्रीकृष्ण महाराजांना. त्याचमुळं श्रीकृष्ण महाराज म्हणतात की मी जीवाला परमेश्वर समजला पाहिजे. साधी भूतादी दैव साधी यत्न करायला पाहिजे तरच मुक्ती मिळू शकते. ह्या संसारिक संसारामधून, ह्या लक्ष 84च्या योन्यातून आपल्याला सुटका मिळू शकते, नाही तर सुटका मिळू शकत नाही, असं श्रीकृष्ण महाराजांना आपल्याला 7व्या अध्यायामध्ये ज्ञान विज्ञान योग सांगत असताना सांगितलेलं आहे. आणि जीव, आपण जीव आहोत पण आपल्याला जीवच समजत नाही. आपल्या शरीराचे दोन विभाग आहेत, ते एक क्षर आणि एक अक्षर. द्वैम पुरुषलोके क्षर अक्षर एवच. क्षर सर्वांनी भूतानी. आपले जे शरीर आहे ते क्षर आहे, ते कधीही नष्ट होणार आहे. परंतु आधी मधातला जो कुटस्थ आत्मा आहे तो अविनाशी आहे, अविनाशी आहे, अक्षर आहे. पण आपल्याला तो आपण आपल्याला देहच समजून चालतो. ह्या आपल्या देहालाच मी म्हणतो आपण आणि मग तिथंच आपण फसतो आणि आपल्याला जीव समजत नाही. आपण जे सकाळपासून जे उठतो आणि जे कामं करतो ते फक्त कशासाठी करतो? फक्त ह्या देहाच्या पोषणासाठी आपण कर्म करतो. म्हणजेच आपल्याला हा जीव देखील समजत नाही, जीव दिसत नाही, जीव अतिशय सूक्ष्म आहे. आपण दुसऱ्या जीवाला, जीव हा प्रपंचामध्ये लपलेला आहे, तो प्रपंच ह्या प्रपंचिक ध्येयामध्ये लपलेला आहे, तो आपल्याला दिसत नाही. म्हणून आपण त्या प्रपंचालाच जीव समजतो. आपण एक घोड्याचं जे शरीर आहे ते घोड्याचं शरीर हे पार्थिव प्रपंचाचं बनलेलं आहे, पण त्या पार्थिव प्रपंचाच्या घोड्याच्या शरीरालाच आपण घोडा म्हणतो. पण त्या घोड्याच्या शरीरामध्ये जो जीव आहे तो आपल्याला कधीही ओळखा येत नाही. म्हणून मायबापो श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना साधिभूताधिदैवमाम साधियज्ञम चेदू प्रयाणकाली पिचमाम ते दुरिक्त चेतसा. ज्यांना परमेश्वर समजला, ज्यांना जीव समजला, ज्यांना प्रपंच समजला, तो प्रयाणकाली ते परमेश्वराची प्राप्ती त्यांना होत असते. नाही तर एरवी परमेश्वराची प्राप्ती त्यांना जीवाला होतच नाही. 99.99% लोकांना परमेश्वराची प्राप्ती होत नाही. कुठंतरी 0.1 किंवा 0.2 माणसाला परमेश्वराची प्राप्ती होऊ शकते. पण त्यामुळं मायबाप आपल्याला परमेश्वर समजला पाहिजे, आपल्याला प्रपंच कसा आहे समजला पाहिजे आणि आपल्याला जीव कसा आहे समजलं पाहिजे. तर हे तीन पदार्थ वेगवेगळे आहेत हे आपल्याला समजले पाहिजेत. ते समजले, ते समजून घेण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे आणि आपलं भलं करून घेतलं पाहिजे, अशी माझी विनंती आहे. मायबापो, ह्या देवल नावाचा आपला ग्रुप आहे. ह्या ग्रुपला जर तुम्ही नवीन असताल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी विनंती करतो. इथं संपतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.